लाडक्या बहिणी, तुम्हाला माहीत आहे का, अंगणवाडी सेविकांकडे याद्या आलेल्या आहेत. कोणाच्या? लाडक्या बहिणींच्या. तर तुम्हाला तिथे जाऊन, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्हाला बघायचं आहे की त्या याद्यांमध्ये तुमचे नाव आहे का. जर तुमचे नाव त्या याद्यांमध्ये जर असेल तर तुम्हाला तुमची कागदपत्र घेऊन जायचं आणि तिथे जाऊन तुमची ekyc ही तुम्हाला पूर्ण करायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमची ekyc पूर्ण केल्याने तुमचे राहिलेले रखडलेले हप्ते पण मिळतील आणि यापुढीलचे पण तुम्हाला सर्व नियमित हप्ते मिळतील. लाडक्या बहिणी, तुम्हाला हे सगळं आता कोणते कागदपत्र लागणार, कसं जायचं, कुठे जायचं, गावाकडच्या बहिणींनी कुठे जायचं, शहरातल्या बहिणींनी कुठे जायचं, तालुक्यातल्या बहिणींनी कुठे जायचं, हे सगळं एका मिनिटात सांगणं अवघड आहे. खाली सर्कलमध्ये डावीकडे माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर टच करा आणि तुम्ही लवकर जाऊन त्याप्रमाणे ekyc करा, म्हणजे तुमचे रखडलेले हप्ते पण येतील आणि यापुढचे हप्ते पण तुम्हाला सर्व मिळत राहतील.